कॉमेंट्रीवाला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि वैखर ब्रदर्स वाकस मंगेश शेठ वैखर यांच्याकडून कॉमेंट्रीवाला दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. गाडी येते बघा मैदानात, लक्ष द्या समोर. सुंदर अशा गाड्या पालतात, अतिशय सुंदर सुंदर गाडी पलते इकडे राजा आणि रैनाची गाडी. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावीसा रुजे धन्यवाद. शिलकरांचा रैना पाहिला आणि रैनासोबत शेलूकरांचा राजा पाहिला, बिंदोरच्या गोलाचा मानकरी. अभिनंदन गणेश शेठ तांबोळी शेलू, बिंदोरच्या गोलाचे मानकरी आणि शिलकरांचा रैना आणि राजा, आपलं हार्दिक अभिनंदन. हा शिलकरांचा रैना विजयाबद्दल शंभरचं बक्षीस, धन्यवाद. आणि शेलूकरांचा राजा.